इसके बाद जो भी जेल में जाएगा उसके लिए हम हम तुम्हारे साथ है म्हणून आता शहर बंद करून टाक एखाद्या मुंबई बी बंद करू नये कर्मचारी त्याचा मला वाटतं हाताखालचा माणूस आहे रोहित कांबळे म्हणून असेल रोहित कुठे काही मदतीला वगैरे लागत असेल खराब माझं काय वाईट काय होतं वाल्मिकराब वाल्मी माझे चांगले संबंध होते ना काय का त्या माऊलीच्या बाबत मला काही बोलायचं नाही मंत्रीपद हे ते कसं मिळतं काय मिळतं तुमचं तुम्हाला माहिती एवढा मोठा उद्योग केलेला आहे हा माणूस जेलमध्ये गेल्याच्या नंतर त्याच्या समर्थनार्थ वीळ परळी बंद करा म्हणणं कितपत योग्य हो नाविन्य म्हणजे नवीन पायंडा पाडेल इसके बाद जो भी जेल में जाएगा उसके लिए हम हम तुम्हारे साथ आहे म्हणून आता शहर बंद करून टाक एखाद्या वेळेस मुंबई बी बंद करू नये काय आकाचे लोक जर आले तर परळी म्हणजे बीड मुंबई सुद्धा बंद करू शकतात म्हणजे वाल्मिका नेलं तेव्हा रोहित कुठे असं त्यांनी एक आवाज दिला नेमकं हा रोहित कोण आता धर्माचार त्याचा मला वाटतं हाताखालचा माणूस आहे रोहित कांबळे म्हणून असेल रोहित कुठे काही मदतीला वगैरे लागत असेल पोलीसच्या गाडीत बसून नेला ना मग तो तिथून वाल्मी कराडांना मी नाही भेटलो कुटुंबानी केला भेटलो नाही कराडा माझं काय वाईट काय होतं वाल्मिक खराब वाल्मिक कराडाबरोबर माझे चांगले संबंध होते ना पण कराड ह्या पद्धतीने माणसं मारायला लागलो त्याचं समर्थन करायचं का दोस्त आहे किंवा मैत्री आहे म्हणून जर असं वागवून दिल्याच्या नंतरही असं वागल्यावर हो, मग त्यांच्याबरोबर राहायचं का तुम्हाला पटत असलं तर राहतो बाबा दोन मंत्री अजित पवारांच्या राष्ट्रवादी प्रकरणा प्रकरणा। हो मा आता घेणार ना अजित दादा ते राष्ट्रीय तटकरे साहेब ते जाहीर करतील ना कारण याच्यातले जेवढे मला वाटतं विष्णू चाटे हे आतमध्ये गेलेले जे आहेत बरखास्त करावं लागल नाही ते इथे तिचा पंचनामा होईल ना ते तालुक्याचे अध्यक्ष होते राष्ट्रवादीचे बरेच मला वाटतं पक्षाचे लोक यांचे जे आहेत यांच्यावरती अनेक गुन्हे बिने असलेले लोक असतील झंटा फांटा सगळे मग आता ते रद्द करणार नाही तर काय करतील वाल्मिकराच्या पत्नीने तुमच्यावरती आरोप केले की के तुम्हाला मंत्रीपद मिळाले नाही म्हणून त्या माऊलीच्या बाबत मला काही बोलायचं नाही मंत्रीपद हे ते कसं मिळतं काय मिळतं तुमची तुम्हाला माहिती आणि मी मंत्रीपद नाही मिळालं म्हणून नाराज कुठं आहे मी दुसऱ्या दिवसापासून संसदीय कामकाजाला लागलोय आणि तुम्हाला मी नम्रपणे सांगतो की पुढची पाच वर्ष मी विधान मंडळाचंच काम करेल आणि तेही सर्वात उजवं कसं होईल या दृष्टीनं प्रयत्न कर